तर कसे आहात मंडळी, मी तुमचा सिद्धू मटकर. तर आज आपला कुठला बँजोचा शो नाही आहे. आज आपला हे मित्रांसोबत फिरण्याचा प्लॅन, तो म्हणजे निर्मळच्या जत्रेमध्ये. आणि आम्ही जत्रेमध्ये आलो आहोत. तुम्ही आला नसाल तर तुम्हीसुद्धा एकदा भेट द्या. असं करत करत आम्ही पुढे निघालो आणि आक्या भाऊला एक ट्रेंडिंग वस्तू हाताला भेटली, ती म्हणजे तुम्ही बघू शकता सध्या खूप ट्रेंडिंगला आहे. तर अ, त्यांनी घेतली तर नाही, फक्त व्हिडिओ काढायची होती म्हणून. तर ते करता करता आम्ही निघालो पुढे. नंतरला आपल्याला भेटली थ्री सिक्स्टी डिग्रीची राईड, जी आज सध्या खूप फेमस झाली आहे. तर अ, इथे आम्ही इच्छा केली होती बसायची, पण आपली हातभर फाटली होती, तर म्हटलं आपण आकाश पाळण्यातच बसूया. तर मग पोरं काय ऐकत नाहीत, तुम्हाला तर माहिती आहे. मग काय तिकीट घेतली आणि आम्ही निघालो आकाश पाळण्याच्या सफरला. तर इथे अंकल आपली वाट बघत होते, तर त्यांना आपण तिकीट दिली आणि लाईनीमध्ये उभे राहिलो. तर इथे एवढा मोठा आकाश पाळणा आहे, तुम्ही बघू शकता. मग आक्या, राजू, अनिकेत, सुजल आणि मी आणि अनिकेतचे दोन शब्द ऐकून आम्ही बसलो.
आम्ही आतमध्ये बसलोय आणि आता चाललो वर. बाकीचे गेले आणखी वर.
आणि आपली राईड सुरू झाली. तर तुम्ही बघू शकता आपली राईड खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं. आणि खालती उतरताच आपल्याला एक भेटला आपला फॉलोवर. तर भावांनो, तुम्हाला एक सांगायचं आहे की तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत, म्हणून आमची ओळख आहे. तर खूप खूप धन्यवाद, भावाने आपल्यासोबत फोटो काढला, खूप बरं वाटलं. तर अ, या दोघांचं बघा काय चाललं आहे. तर अ, शेवटी अंकल वैतागला आणि बोलला, भाई तुमसे ना हो पाएगा, तुम जाओ घर पे. तर इथे यांचा गेम झाला आणि इथे आपल्या आक्या भाऊचा डान्स. तर ह्याचं कारण असं की अनिकेतला फोटो काढायचे होते, बट आक्या त्यांना फोटो काढायला देत नव्हता. शेवटी अनिकेत वैतागला आणि फोटो बिटो काढले. नंतरला मग काय दोघांचा डान्स सुरू, राजू भाऊ आणि आक्या भाऊ दोघांचा डान्स तुम्ही बघू शकता. याला बोलतात लैला डान्स. पब्लिक रिॲक्शन बघा. तर डान्स तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि असे मित्र आता आपल्या लाईफमध्ये पाहिजेच असतात, जे खूप मनसोक्त एन्जॉय करणारे असतात. तर असंच करता करता आपण निघालो परतीच्या प्रवासाला. आपला व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला, बाय बाय.